नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील जानेवारी महिन्यात एक नवीन मालिका सुरू होत आहे. या नव्या मालिकेचे नाव शुभ्र श्रावणी असे असून या मालिकेमध्ये अभिनेत्री वल्लरी विराज आणि सुमित पाटील ही कलाकार जोडी प्रमुख भूमिकेमध्ये दिसणार आहे. मात्र या मालिकेतूनच आता तब्बल 9 वर्षांनंतर एक लोकप्रिय अभिनेता पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पदार्पण करत आहे. मराठी मनोरंजन विश्वातील प्रेक्षकांचे लाडके अभिनेते लोकेश गुप्ते हे तब्बल 9 वर्षांनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करण्यास सज्ज झाले आहेत. शुभ्र श्रावणी या मालिकेमध्ये ते महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहेत. लोकेश यांनी याआधी वादळवाट या सुखानो या आभासहा, जुळून येती रेशीमगाठी अशा लोकप्रिय मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यांच्यासह या मालिकांमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री आसावरी जोशी या देखील. तर ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.